Good morning students. विषय मराठी, इयत्ता सातवी, लेसन नंबर 7, आजारी पडण्याचा प्रयोग, भाग दुसरा. विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या भागात पाहिले, या पाठातील मुलाला आजारी पडावे असे वाटत होते, पण साधा थंडी, ताप, खोकला किंवा सर्दी हे काहीसुद्धा त्याला होत नव्हते. तर त्याच्या घरातील सर्व व्यक्ती नेहमी आजारी असायच्या आणि त्यांची औषधे म्हणजे संत्री, मोसंबी, सफरचंद, बेदाणा, गोड औषध अशी असत. आणि या मुलाला त्या वस्तूंना हात लावण्यास सक्त मनाई होती. म्हणूनच या मुलाला आजारी पडावे असे वाटत होते. तर या भागात त्या मुलाचे विचार कसे आहेत हे आपण पाहणार आहोत. आणि म्हणालो, डॉक्टर, मला बरं वाटत नाही हो, मलाही औषध हवं आहे. असं? मग ये इकडे, बघू, तपासू, असे म्हणत डॉक्टरांनी मला खाटेवर झोपायला सांगितले. त्या गुलगुलीत खाटेवर झोपताना अशी काही मजा वाटली म्हणता. इतक्या वेळा आपण दवाखान्यात आलो, पण या खाटेवर पडायचे सुख कधीसुद्धा आपल्या वाट्याला आले नव्हते. आता डॉक्टर ती छान नळी आपल्या छातीवर, पोटावर लावतील, तपासतील, कदाचित इंजेक्शन सुद्धा देतील. नाही कुणी म्हणावे, मग कसले तरी औषध बाटलीत भरून देतील. अ हा हा, आपल्यालाही स्वतंत्र बाटली मिळायचीच तर एकूण. दादाची आणि ताईचीच ऐट नको काही एवढी. जेव्हा तो मुलगा डॉक्टरांकडे आला तेव्हा त्याने डॉक्टरांना सांगितले, मलाही डॉक्टर बरं वाटत नाही, मला औषध हवं आहे. तेव्हा डॉक्टर म्हणाले, असं? इकडे ये, बघू, तपासू. डॉक्टरांनी त्याला खाटेवर झोपायला सांगितले आणि त्या गुलगुलीत खाटेवर झोपताना, गुलगुलीत म्हणजेच मऊ, त्या मुलाला इतकी काही मजा येत होती. इतक्या वेळा आपण दवाखान्यात आलो, पण या खाटेवर पडायचे सुख कधीसुद्धा आपल्या वाट्याला आले नव्हते. तो मुलगा दवाखान्यात येत होता, पण त्या खाटेवर कधीसुद्धा झोपायचे सुख त्याच्या वाटेला आले नव्हते, कारण तो मुलगा कधी आजारीच नसायचा. आता डॉक्टर ती छान नळी आपल्या छातीवर, पोटावर लावतील, तपासतील. जेव्हा डॉक्टर आपल्याला सुद्धा तपासतात तेव्हा डॉक्टरांकडे ती जी नळी असते, म्हणजे स्टेटोस्कोप म्हणतात त्याला. ती नळी त्या नळीने जेव्हा तपासतात तर ती नळी त्याच्या छातीवर, पोटावर लावतील आणि तपासतील. कदाचित इंजेक्शनसुद्धा देतील. नाही कुणी म्हणावे, मग कसले तरी औषध बाटलीत भरून देतील. म्हणजे त्या मुलाला असं वाटलं की तपासल्यानंतर डॉक्टर त्याला इंजेक्शनसुद्धा देतील आणि औषधसुद्धा देतील. त्याची स्वतंत्र औषधाची अशी बाटली नव्हती. त्याचा दादा आणि ताई ह्यांचीच नेहमी ऐट असायची, कारण ते नेहमी आजारी असायचे. पण हा मुलगा आजारीच नव्हता. त्यामुळे तो म्हणतो की त्यांचीच काही ऐट नको. आनंदाने मी खाटेवर लोळत होतो. एवढ्यात डॉक्टर खोलीत आले. त्यांनी मला तपासले. इकडे तिकडे पालथे वळायला सांगितले. गळ्यातली नळी छातीवर लावली. जीभ बघितली. तेव्हा तर मला अगदी धन्य धन्य वाटू लागले. त्यांनी जेव्हा पोटावर एकदम टिचकी मारली तेव्हा तर मला खूप हसायलाच आले. मग मी डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर इंजेक्शन द्या बरं का, ताईला आणि दादाला खूप झालीत आत्तापर्यंत, आता मला पाहिजे निदान एक तरी. डॉक्टर म्हणाले, हो का? मग क्षणात मनात एक धाडसी विचार चमकून गेला. अगदी खाजगी आवाजात मी डॉक्टरांना विचारले, तुम्हाला ऑपरेशन करता येतं का हो डॉक्टर? डॉक्टर माझ्याकडे एकदम बघायला लागले. तो मुलगा जेव्हा डॉक्टरांच्या खाटेवरती लोळत होता तेव्हा तो खूप आनंदित होता. डॉक्टर खोलीत आले आणि डॉक्टरांनी त्याला तपासायला घेतलं. तपासताना डॉक्टरांनी त्याला इकडे तिकडे पालथे वळायला सांगितले. आपल्याला सुद्धा डॉक्टर जेव्हा तपासतात तेव्हा डॉक्टर आपल्याला सुद्धा पालथे वळवतात किंवा एका कडेवरून दुसऱ्या कडेवर वळवतात, बसायला सांगतात. डॉक्टरांच्या जी नळी आहे ती आपल्या छातीवर लावतात, जीभ बघतात. जी डॉक्टरांची तपासण्याची पद्धत आहे त्याप्रमाणे डॉक्टरांनी त्याला तपासलं आणि तेव्हा त्या मुलाला सुद्धा अगदी धन्य म्हणजे खूप बरं वाटू लागलं. त्यानंतर जेव्हा डॉक्टरांनी त्याच्या पोटावर एकदम टिचकी मारली तेव्हा तर त्याला खूप हसूच आलं. जेव्हा पोट तपासू लागले डॉक्टर तेव्हा पोट तपासताना टिचकी म्हणजे बोटाने हळूच टिचकी मारतात, तर टिचकी मारल्यानंतर त्याला खूप हसू येऊ लागलं. तेव्हा डॉक्टरांना त्याने सांगितलं, डॉक्टर इंजेक्शनसुद्धा द्या बरं का. त्याने इंजेक्शनसुद्धा डॉक्टरांकडे मागितलं. आत्तापर्यंत ताई आणि दादाला खूप इंजेक्शन झाली, आता मला सुद्धा हवे आहे, निदान एक तरी.
डॉक्टर म्हणाले, हो का? मग क्षणात मनात एक धाडसी विचार चमकून गेला. त्याच्या मनामध्ये एक धाडसी विचारसुद्धा आला, कारण हा मुलगा घाबरत नव्हता, कारण आजारपण कधीही त्याच्या वाटेला आलं नव्हतं. अगदी खाजगी आवाजात त्याने डॉक्टरांना विचारलं सुद्धा, डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन करता येतो का हो डॉक्टर? म्हणजे डॉक्टरांना त्याने विचारलं सुद्धा, तुम्हाला ऑपरेशन सुद्धा करता येतं का? डॉक्टर माझ्याकडे एकदम बघायला लागले. डॉक्टरांनी त्याच्याकडे पाहिले, थोडे थांबून म्हणाले, का रे बाबा? नाही, करायचं असलं तर ते सुद्धा करा, मी काही घाबरत नाही. डॉक्टर पाहतच राहिले. मला वाटले ते बहुतेक माझ्या सूचनेवर विचार करत असावे. होय म्हणाले तर फारच चांगले झाले. ऑपरेशन केलेच त्यांनी तर मग काय विचारता, तसाच पळत पळत घरी जाईन, सगळ्यांना ऑपरेशन दाखवीन. पण डॉक्टर थंडपणे म्हणाले, बरं आहे. डॉक्टर थोडे थांबले आणि डॉक्टरांनी विचारलं, का रे बाबा? नाही, करायचं असलं तर ते सुद्धा करा, म्हणजे ऑपरेशन जरी करायचं असेल तर ते सुद्धा करा, मी काही घाबरत नाही ऑपरेशनला. डॉक्टर त्याच्याकडे पाहतच राहिले. मला वाटले ते बहुतेक माझ्या सूचनेवर विचार करत असावेत. त्याने डॉक्टरांना ऑपरेशन करण्याची सूचना सुद्धा दिली होती आणि त्या मुलाला वाटलं की डॉक्टर विचार करत असतील त्याच्या त्या सूचनेचा. आणि डॉक्टरांनी जर हो म्हटलं तर अजूनही चांगलंच झालं, म्हणजे ऑपरेशन जर केलं तर चांगलंच होईल. तसाच पळत पळत जाईन आणि सगळ्यांना ऑपरेशनसुद्धा दाखवीन. पण आजारी असताना ऑपरेशन केल्यानंतर त्या ऑपरेशनच्या काय वेदना असतात त्या मुलाला माहीत नव्हत्या, म्हणून त्याने डॉक्टरांना ऑपरेशनसुद्धा करायला सांगितले. पण डॉक्टर थंडपणे म्हणाले, बरं आहे, आता असं कर, तू उतर खाली. मी मोठ्या नाखुशीनेच खाली उतरलो. त्यांच्या चेहऱ्याकडे उत्सुकतेने बघू लागलो. हे बघ, तुला काही झालं नाही, समजलं ना? ठणठणीत आहे तब्येत तुझी, तेव्हा औषध काही नाही, पळ जा घरी. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून माझी फार निराशा झाली. मी रडकुंडीला येऊन म्हणालो, असं काय हो, द्या ना मला एखादं औषध. तेव्हा डॉक्टरांनी काय सांगितलं, तू खाली उतर, म्हणजे खाटेवर जो झोपलेला होता त्याला खाली उतरायला सांगितलं. आणि मी मोठ्या नाखुशीनेच खाली उतरलो. म्हणजे तो खूप नाराज होता, कारण डॉक्टर काही म्हणालेच नाही. त्यांच्या चेहऱ्याकडे म्हणजे डॉक्टरांच्या चेहऱ्याकडे तो मुलगा उत्सुकतेने बघत होता. हे बघ, तुला काही झालं नाही. डॉक्टरांनी काय सांगितलं की तुला काही झालेलं नाहीये, समजलं? तुझी तब्येत अगदी ठणठणीत आहे, बरी आहे, तुला औषध वगैरे काही नाहीये.
कुणी एखादा आजारी व्यक्ती असेल तर डॉक्टर जेव्हा त्याला सांगतात की तुझी तब्येत ठणठणीत आहे, तुला औषध नाही, तेव्हा त्या व्यक्तीला खूप बरं वाटतं. पण या मुलाला आजारी असावं असंच वाटत होतं. ते डॉक्टरांचे बोलणे ऐकून त्याची खूप निराशा झाली आणि तो अगदी रडकुंडीला आला आणि रडकुंडीला येऊन तो म्हणाला, डॉक्टर मला द्या ना एखादं औषध, कोणतं तरी औषध द्या ना. म्हणजे डॉक्टरांकडे त्याने औषध मागितलं. म्हणजेच या पाठातला हा जो मुलगा आहे, ही लहान मुलं कशी निरागस असतात आजारपणासाठी, म्हणजेच त्याला त्याच्या घरातील ज्या व्यक्ती आहेत त्या आजारी असत आणि औषध म्हणून त्या ज्या वस्तू घेत म्हणजे संत्री, मोसंबी, तर त्या मिळाव्यात म्हणूनच तो आजारी असावा असं त्याला वाटत होतं. आणि त्याचे हे विचार खरंच किती निरागस आहेत हे आपण या पाठामध्ये पाहिले आहे. धन्यवाद.